नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vedanta Natural Farming या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत हरभरा पीक पहिली फवारणी. पण फवारणी ही नैसर्गिक पद्धतीने घेणार आहोत आपण. खर्च बिलकुल नाही, शून्य खर्चामध्ये आपण ही फवारणी घेणार आहोत. पण मित्रांनो, याआधी सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की आपण शेती कोणत्या प्रकारची करतो, जसं की नैसर्गिक पद्धतीने करतो किंवा रासायनिक पद्धतीने करतो. जर आपण शेती रासायनिक पद्धतीने करत असो तर ही फवारणी आपण घेऊन रिझल्ट मिळत नाही. सुरुवातीपासूनच आपल्याला नैसर्गिक पद्धतीने शेती केलेली असेल तर ही फवारणीसुद्धा नैसर्गिक पद्धतीने केलेली आहे, दिलेली आहे, माहिती दिलेली आहे. याच पद्धतीने आपण नैसर्गिक फवारणी घेऊ शकतो. सुरुवातीपासून जसे की आपण सुरुवातीला पीक पेरतो त्यावेळी कोणतेही रासायनिक खत टाकायचे नाही आणि सुरुवातीलाच पीक पेरल्यानंतर लगेच आपण त्याच्यामागे जीवामृत फेकून द्यायचे आहे. एकरी दोनशे लिटर याप्रमाणे जीवामृत फेकायचे आहेत आणि त्यानंतर परत एकवीस दिवसांनी दोनशे लिटर जीवामृत फेकायचे आहेत. पीक उगवल्यानंतर एकवीस दिवसांनी आपल्याला पहिली नैसर्गिक फवारणी घ्यायची आहे. तर नैसर्गिक फवारणी कोणती घ्यायची मित्रांनो, हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. नैसर्गिक फवारणीमध्ये आपल्याला जीवामृत हे कपड्यानं गाळून घ्यायचे आहे. दोनशे मिली प्रति बारा लिटर पंपासाठी घ्यायचे आहे मित्रांनो. आणि त्यामध्ये अग्निअस्त्र घ्यायचं आहे मित्रांनो, पाचशे मिली प्रति बारा लिटर पंप यासाठी. आणि अग्निअस्त्र कसं करायचं आहे ते तुम्हाला माहितीसाठी आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकाल. आणि जर तुम्हाला माहीत नसेल तर त्यामध्ये दोन किलो निंबाचा पाला, अर्धा किलो लसण आणि इतर साहित्य टाकून गाईचं गोमूत्र दोन लिटर आणि दोन किलो गाईचं शेण असं कुजवण्यात ठेवून आठ दहा दिवसापर्यंत ठेवावं लागतं मित्रांनो. किंवा यापेक्षा तुम्हाला लवकर लागत असेल तर एक पाव लसण, दोन किलो ठेचलेला लिंबाचा पाला, कडुनिंबाचा पाला व गोमूत्र घ्यायचे पाच लिटर, ते सगळं उकळून अर्ध होईपर्यंत ठेवायचे आहे आणि पाचशे मिली प्रति पंप याप्रमाणे आपल्याला वापरायचं आहे. रिझल्ट खूप छान येतात मित्रांनो, भरपूर फुटवे येतात. हे पाहू शकता तुम्ही, ही सर्व शेती माझी नैसर्गिक पद्धतीने आहे. यावर नेमकीच दोन दिवसापूर्वी मी पहिली फवारणी घेतलेली आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आणि वातावरण कसंही असो, एखाद्या वेळेस काय होतं मित्रांनो, आपण फवारणी घेतली लगेच चार चार पाच दिवसांनीच अळी पडते परत. त्यामुळे काय होतं, आपल्याला वाटतं की औषधांनी रिझल्ट दिला नाही. तसं काही होत नाही मित्रांनो. या आभाळ किंवा ढगाळ वातावरणामुळे ब वातावरण बदलामुळे परत अळी पडू शकते. त्यामुळे औषधांचा दोष नसतो, हा दोष आहे वातावरणाचा. आणि पूर्णतः पीक हातात येत नसते आपल्या, त्यामुळे औषधाला कोणत्याही दोष देऊ नये मित्रांनो. फवारणी रासायनिक असो किंवा नैसर्गिक असो, वातावरणात जर बदल होत असेल प लवकरात लवकर तर फवारणी आपल्याला लवकर घ्यावं लागत असते. धन्यवाद मित्रांनो. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.